का ग परे, काय झालं तोंड पाडून? आणि
अगं मम्मी आज करमत नाही.
करमना नाही तुला? मग पप्पा बाहेर गेले.
पप्पा कुठे गेले?
तुला करमना आहे ना? मग चल तुझा अभ्यास घेते.
मम्मी अगं मी खोटं बोलत होते, तिला उल्लू बनवलं.
मग तुला करमतंय का नाही? अभ्यास म्हणलं की करमायला लागलं.
<laughs>
पप्पा जवळ काय काम आहे? पप्पाची लय आठवण यायली.
अगं मम्मी पप्पा जर असत तुमची भांडणं झाली असती तर मला मज्जाच मज्जा मी बघितलं असत.
होय, आमची भांडणं लागली की तुला मज्जा येते बघायला. लय शानी लागून गेली का, आगाऊपणा करायचा कळायलाय तुला नुसता.
<laughs> बर मम्मी, मी शेजारच्या आजीकडनं जाऊन येते.
बर जा, आपण लवकर ये बर का.
हा.
बघ दिदे, हे जर 20 रुपयाचे वेफर्स आण आणि परीला दिसून देऊ नको, नाही तर परी खाऊन द्यायची नाही आपल्याला, दिसू नको, तो झाकून आण इथं.
बरं बरं, काय टेन्शन घेऊ नको, मी झाकून आणते.
हा, आण जा.
मागच्याच गल्लीनं जाते, नाही तिकडून परी यायची आणि मी खायला आल्यावर दिसल तिला, मग लयच घोटाळा होईल. मग जाते.
A few moments later.
आणलं का? चल चल वर टेरेसवर जाऊ, परी आली तर खाऊन द्यायची नाही. चल चल वर जाऊ.
चल.
हे बघ, तुला एक पुडा धर आणि परी जर आली तर सांगू नको, तिला पुडा बी दिसून देऊ नको, झाकून ठेव.
बर.
चल लवकर.
मामा, दीदी, आजी कुठे गेल्यात ग?
मला नाही का परी माहिती कुठे गेले ती, बाहेर गेले असते.
सांग की.
अगं खरंच नाही मला माहिती, पण तुझं काय काम आहे त्यांच्याकडं?
खेळायला आलते.
होय, त्या नाही त्या घरी आता, जा परत ये संध्याकाळी.
मामा, तू काहीतरी लपवलंय वाटतंय मला.
नाही परे.
अरे मामा, काहीतरी लपवलंय तू.
अगं नाही परे, कोण म्हणलं तुला मी लपवलंय?
काहीतरी लपवलंय, खरं सांग.
अगं खरंच परे, नाही काय लपवलं.
खरं सांग, पोट कस काय पुढं आलंय?
अगं परे, नाही लपवलं काय.
मामा, तू पोटात काहीतरी लपवलंय, खरं सांग.
कुठं काय लपवलंय? अगं मी आज 4-5 चपात्या खाल्ले, ते लय जेवलो, त्याच्यामुळे माझं पोट फुगलंय.
मामा खरं सांग, लपवलंय काहीतरी तू.
अगं परे काय सुद्धा लपवलं नाही. काय का तुझं सारखंच लपवलंय. जातो आता इकडं, कोणच नाही खेळायला, संध्याकाळी ये.
बर. मामा खोट बोलतय काय? आता तिकडल्याच दरवाजात जाते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
रुको जरा, सबर करो.
लय परी हावरी आणि माझा एकदा पिछा पिछा धरल्यावर सोडतच नाही खायला असलं.
बरं झालं की आलो वर आपण. हा, परीला येड्यावानी करते बघ.
हा. हा.
आता इथं बसून खायचं. परीला माहिती होऊन देत जाऊ नको, Pari हावरी आहे.
हा, लय हावरी. हा.
Pari लय आगाव आहे, खाऊन देत नाही आपल्याला.
लय हावरी.
हा, म्हणून वर खायचं कधी बी व्यवस्थित.
हा.
Pari लय येड्यावानी करते.
अगं एकदा मला शाळेत जाताना तू 10 रुपये दिलत का नाही? ते 10 रुपये बघून तिने माझा पिछाच सोडला नाही. तिला जवळ 5 रुपयाचा पेपरचा पुडा दिला तेव्हा तिने पिछा सोडला माझा.
तिला दाखवत जाऊ नको की काय.
बरोबर हित ना पुढं आता.
हा, Pari लय येड्यावानी करते.
यावे गदा बदनावे. अजय
रुको जरा,
काय करायला लागली वरती येऊन?
वर बसली होती Pari.
होय,
सबर करो.
तू का आली वर?
खेळायला दीदी सोबत.
तुला तिकडं नव्हती लेकरं खेळायला?
ते गेलती गावाला सगळी.
गेली होती वय.
हा.
बर.
का ग परे, तू कशाला आली ग आज?
दीदी तुझ्यासोबत खेळायला आले.
अगं खेळली असती पण आज लय अभ्यास आहे मला.
बर बर, तू अभ्यास कर, बसते की मी.
अगं नको, आज लय अभ्यास आहे, 10 वाजता अभ्यास करायलाच. मग तू 10 वाजता तू झोपते की.
अगं दीदी, मला झोप लागत नाही.
अगं जा ग परे, तुझ्यामुळे माझा ना अभ्यास होत.
अगं दीदी, माझा काय कालवा मी करत नाही, तू कर की अभ्यास निवांत.
अगं माझा नाही होत अभ्यास, तू जा की ग.
अगं दीदी, तू अभ्यास कर, मी काय करत नाही कालवा. मी शांत माझ्या मनाला मनाला बोलते.
जय दिदे, तुमच्या तोंडाला काय लागलंय? तुम्ही काय खाल्लंय?
कुठं काय, काहीच नाही खाल्लं.
काय नाही ग.
तुम्ही काहीतरी खाल्लंय, मला सांगा नाही तुम्ही.
अगं काहीच नाही परे. अगं जाग परे, तुझ्यामुळे माझा ना अभ्यास होत.
अगं दिदे, प्लीज प्लीज, मी काय कालवा करत नाही, प्लीज.
अगं ना माझा तसा नाही अभ्यास होत. आणि तुझी ती मैत्रीण नाही का नंदिनी, तुला लय मगाशी हुडकत होती. मला म्हणली परी कुठं आहे ग? मी म्हणलं असेल तिच्या घरी, जर तिला बोल, तिने बोलवलंय तुला.
जाती बाया, तू सारखं तू अभ्यास अभ्यास करते.
सोड आता.
दे इकडं मग.
तेव्हा त्याने तिला जा जा म्हणलं पण जाय नाही.
रुको जरा, सबर करो.
नाही बाई अजून. तुझी फोड फोड लवकर. अगं अजय, किती वेळ परी इथं बसलेली, जा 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 तरी म्हणलं तरी जाय नाही. बरं झालं त्या नंदिनीचं तरी ती नाटक काढून तिला घालवलं. चल लवकर, पोटात ही झालं, पोटात कावळं ओरडायला लागलं.
बरं खा खा पटपट.
मला बी लागली भूक, मला बी द्या.
धर बाया धर. मला वाटलं तू गेलीच म्हणून आम्ही खायला काढलं.
तरी किती हावरी आहे ग तू.
लय.
गेली आली माघारी.
अगले हावरी ती.